वाघाची आई बनायला काळीज सुद्धा वाघिणीचेच लागते. वाघाची आई बनायला काळीज सुद्धा वाघिणीचेच लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. नमस्कार, माझे नाव श्रावणी दत्ता अंभुरे, वर्ग पाचवा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरुणा. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान. मुजरा तुम्हाला मानाचा झुकूनी माझी मान, मुजरा तुम्हाला मानाचा झुकूनी माझी मान. खरं तर ज्यावेळी मुले भावळांचा खेळ मांडून संसाराची तारीफ करण्यात दंग असतात, त्यावेळी त्यावे त्यावेळी दरबारची घट्टमूठ पकडण्यात दंग असणाऱ्या राजमाता राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथील लखुजीराजे जाधव व म्हाळसाराणी यांच्या यांच्या या राजघराण्यात बारा जानेवारी बारा जानेवारी एकोणीसशे पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. जिजा खरं सांगायचं झालं तर जिजामाता हे साधारण स्त्री कदापि नव्हती. अहो, जिने प्रत्येक मावळ्यांच्या रक्तात स्वाभिमान भिडवला, जिने प्रत्येक मावळा शिवाजी घडवला, जिने प्रत्येक पत्नी म्हणून वेळोवेळी शहाजी राजांना धीर दिला, जिने शिवबांच्या मातृत्वाबरोबर मृतत्वही स्वीकारले, ती माता साधारण कशी? माता ही खरंच एक खूप कालवंत असते. तिने दिलेले ज्ञान हे एखाद्या ग्रंथापेक्षाही प्रभावशाली व व प्रभावशाली असते. ती आपल्या मुलांना घडवण्याची कामगिरी करतच असते. तशी कामगिरी जिजामातेने केली होती. जिजामातेने आपल्या ज्ञानाने, आपल्या बुद्धीने शिवरायांना इतके प्रभावशाली केले, इतके प्रभावशाली केले तितके की त्यांनी स्वराज्य हे स्थापनच केले. म्हणून तर जिजामाता ह्या देववादी नव्हे तर त्या प्रयत्नवादी होत्या. म्हणून तर मुत्सद्दी मुत्सद्दीपणा, नीतिमत्ता आणि बुद्धिमत्ता यांचा सुरेख संगम म्हणजे राजमाता जिजाऊ. खरं तर काळच फार कठीण होता. लोकांनी गुलाम व्हावे, निजामशाही आदिलशाहीची चाकरी करावी व मनसोक्त वतनदार व्हावे व मनसोक्त वतनदार व्हावे. ज्ञानी ज्ञानी माणसे आपल्याच माणसाची घरे लुटून जी कमाई केली जाते त्याचा हिशोब शत्रूलाच सांगावा, असं काहीही घडत होतं असं काहीही घडत होतं. म्हणून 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 तर कलाकारांनी आपल्याच माणसाची फजिती रंगून रंगून शत्रूलाच सांगावी. शत्रूचे सरदार आपल्या शत्रूचे सरदार आयाबायांची आबरू लुटून वेशीवर टांगत होते. मुलींचा मुलींचा लिलाव आपले अगदी आपल्या डोळ्यांसमोर होत होता. शेतकऱ्यांची शेतकऱ्यांची फजिती शेतकऱ्यांची फजिती महा महाभयंकर होत होती. जिजामातेंना समाजा समाजाशी ही दैनंदिन अवस्था बघवत नव्हती. म्हणून जिजामातांना अत्याचाराविरुद्ध लढणारा वीर पाहायचा होता. म्हणून म्हणून जिजा जिजामातेंना संस्कारही तसेच हवे होते. मुजरा माझा माता जिजाऊंना, ज्यांनी घडवले शूर शिवबांना. मुजरा माझा माता जिजाऊंना, ज्यांनी घडवले शूर शिवबांना. आणि आलेच तो दिवस उजाडला. एक एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी मा महासाहेबांच्या पोटी शिवबांचा जन्म झाला. महासाहेबांच्या महासाहेबांच्या याच्या महासाहेबांच्या संस्कारामुळे शिवबा घडले. महासाहेबांनी पाहिलेल्या महासाहेबांनी पाहिलेल्या हिंदवी स्वराज्याचे स्वप्न हे शिवबांनी तयार हे शिवबांनी साकार केले. तुमच्या शौर्याची गाथा इतिहासाच्या पानोपानी, तुमच्या शौर्याची गाथा इतिहासाच्या पानोपानी, धन्य राजमाता जिजाऊ स्व महाराष्ट्राची स्व स्वराज्य जननी, धन्य राजमाता जिजाऊ महाराष्ट्राची स्वराज्य जननी. धन्यवाद.